नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा या आपल्याला करायच्या असतात. यासोबतच या श्रावणामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची एक सेवा करायची आहे आणि ती म्हणजेच रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेक कसा करावा, का करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर रुद्राभिषेक का करावा, तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप अडचणी असतील तर रुद्राभिषेक खूप प्रभावी सेवा आहे. तर कोणकोणत्या अडचणींसाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, तर पती खूप व्यसनी आहे, सर्वच प्रकारचे व्यसन, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर या श्रावणात 40 दिवस रुद्राभिषेक ही सेवा तुम्ही करा. तर यामध्ये जर मासिक धर्म आला तर 5 दिवस सेवा स्किप करा आणि परत सुरू करा. त्यासोबतच जर सुतक आणि विटाळ आलं तर नव्याने सुरुवात करावी. यासोबतच आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी असतो, आजारपण जात नाही किंवा बाहेरील बाधा आहे, तर त्यासाठीही तुम्ही ही रुद्राभिषेक सेवा करू शकता. त्यासोबतच कर्जबाजारीपणा आहे तर यासाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे तुमची ही सेवा केल्याने तुमच्या कष्टाला फळ मिळेल. यासोबतच कोणाला घरात व्यसन नाही तरीही तुम्ही या श्रावणामध्ये ही सेवा करू शकता. तर फक्त श्रावण सोमवारीच करू शकता किंवा जमेल तर रोजही केली तरीही चालेल. तर रुद्राभिषेक कसा करावा तर हे आपण बघणार आहोत. तर बघा, रुद्राभिषेकासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. तर शिवपिंड आणि गळती, त्यानंतर रुद्रयंत्र असेल तर तेही तुम्ही वापरा, नाही वापरलं तरीही चालेल. पण तुमच्या घरी जर व्यसनाधीन आणि आजारी व्यक्ती असेल तर रुद्रयंत्र अवश्य घ्या आणि ज्यांच्याकडे दोन्ही आहे तर त्यांनी रुद्रयंत्रावरच अभिषेक करावा. त्यासोबतच एक तांब्याचं ताट घ्या आणि त्यामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे आणि शिवपिंडीचा जो निमुळता म्हणजे ज्या बाजूने पाणी जातं तर तो भाग उत्तर दिशेला येईल अशा प्रकारे शिवपिंड आपल्याला त्या तांब्याच्या ताटामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर अभिषेक पात्रात पाणी टाका आणि त्यानंतर आपल्याला सेवा पठण करायचे आहे. तर सेवा काय पठण करायचे आहे तर बघा, शिवमहिम्न स्तोत्र तर हे आपल्याला एक वेळा पठण करायचे आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षमचे एक वेळा पठण करायचे आहे. श्रीराम रक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक एक वेळा पठण करा. त्यासोबतच श्री रुद्र अध्याय चमक आणि नमक सहित पूर्ण वाचन आपल्याला करायचं आहे ते एक वेळा. त्यानंतर शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, त्यासोबतच महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा आणि त्यासोबतच कालभैरव स्तोत्र तर हे पण आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे.
त्यानंतर गळती उचलून घ्यायची आहे आणि शिवपिंडीवर आपल्याला एक बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि शिव अष्टोत्तरी नामावली म्हणजेच भगवान शिवशंकरांची 108 नावं हे पठण करायचे आहेत. त्यानंतर ध्यानमंत्र म्हणायचं आहे. तर शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, तर हे 11 वेळा पठण करायचे आहे. तर या सेवेने प्रखर पितृदोष कमी होतो. तर खूप चांगलं चालू आहे, म्हणजेच मुलगा मुलगी खूप शिकलेले आहे तरीही नोकरी मिळत नाही किंवा विवाह जमत नाही, वास्तुदोष असेल आणि व्यसनी लोकांच्यासाठी बाहेरील नादाला लागलं असेल किंवा एखादा व्यक्ती खूप दिवसापासून आजारी असेल तर त्यांच्यासाठी हे तीर्थ खूप प्रभावी आहे. तर या सर्व व्यक्तींना आपल्याला हे अभिषेक केलेलं पाणी प्यायला द्यायचे आहे. त्यासोबतच कर्जमुक्तीसाठी रुद्र अध्याय पठण करायचं आहे. तर नमक आणि चमक दोन्ही वाचायचे आहे. तर सेवा करताना अभिषेकासाठी जे पाणी घेणार आहोत तर ते पाणी थंड पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यासोबतच फक्त पाण्यानेच आपल्याला अभिषेक करायचा आहे, दूध वापरायचं नाही. तसेच ज्यांना वाचता येत नाही तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी श्रवण केले तरीही चालेल. तर शिवपिंडीवर गळती ठेवून द्यायची आहे आणि तुम्ही श्रवण केले तरीही चालेल. तर ज्यांच्या आयुष्यामध्ये सर्व चांगले चालू आहे तर त्यांनी केंद्रात जाऊनही ही सेवा केली तरीही चालेल. तसेच ज्यांना 40 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे तर त्यांनी घरीच ही सेवा करावी. तर अतिशय प्रभावी आणि अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. तर ज्यांच्या घरामध्ये, ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, खूप समस्या आहेत तर त्यांनी अवश्य रुद्राभिषेक ही सेवा या श्रावणात करा. खूप प्रभावी आणि उच्च कोटीची ही भगवान शिवशंकरांची सेवा आहे. तर या सेवेने नक्कीच तुमच्या ज्या अडचणी, ज्या समस्या आहेत तर त्या कमी होतील. यासोबतच घरामध्ये आजारपण असेल किंवा कोणी व्यसनी व्यक्ती असेल, मग कोणतंही व्यसन असू द्या, तर ते व्यसनही कमी होण्यास या सेवेने कमी होईल, मदत होईल. तर त्यासाठी तुम्ही अवश्य या श्रावणामध्ये वेळात वेळ काढून या सेवा अवश्य करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.